नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
आज दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील सामानी सभागृहात महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ कोल्हापूर जिल्ह्याची आढावा बैठक मोठ्या उत्साहात पार पडली. सदर बैठकीमध्ये संघटनेची पुढील दिशा ठरवणे, पत्रकारांना मिळणाऱ्या सुविधा, विविध कल्याणकारी योजना कशा पद्धतीने राबवाव्यात, तसेच पत्रकाराच्या आर्थिक उन्नतीसाठी कोणकोणत्या उपाययोजना असाव्यात यासारखे विविध विषयावर चर्चा विनिमय करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले, तर पदाधिकारी म्हणून जिल्हा सचिव नवाब शेख, संघटक मधुकर नाजरे यांची निवड करण्यात आली. या कार्यक्रमासाठी शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर एम ए मास कम्युनिकेशनचे समन्वयक शिवाजी जाधव सर, ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार ओतारी यांचेसह कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष धीरज रुकडे, त्याचबरोबर अनिल मम्माने, शिंगे सर, अनुराधा सरनाईक, अपर्णा पाटील, अर्चना मॅडम, अनिल पाटील यांच्यासह जिल्ह्यातील पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरे आहात हे कळतं.
पाहूया यावेळची काही निवडक ध्वनिचित्रफिती.
त्यासाठी माध्यम महत्त्वाचं नाही आहे, माध्यम महत्त्वाचं नाही. माध्यम जस्ट लाईक अ प्लॅटफॉर्म. ते काय टी व्ही किंवा वेब पोर्टल किंवा रेडिओ किंवा वर्तमानपत्र हे फक्त प्लॅटफॉर्म आहे, प्लॅटफॉर्म आहे ती, त्याच्यात काही नाही आहे. जीव जीव कशात आहे? कंटेंटमध्ये आहे. कंटेंट तुम्ही खरा देता की खोटा देता ह्याच्यावरून तुम्ही बोगस आहात की खरे आहात हे ठरतं. मग कंटेंट जर समजा तुम्ही रेप्युटेड एखाद्या मोठ्या दैनिकात आहात राष्ट्रीय पातळीवरच्या आणि कंटेंट तुम्ही बोगस दिला तर तुम्ही बोगस आहात. बोगसची व्याख्या ही तू यूट्यूबला काम करतो, वेब पोर्टलला काम करतो का मोठ्या दैनिकात काम करतो ह्याच्यावर ठरत नाही, ती ठरते कंटेंटवर. मी जर खोटं नाटं, फेक न्यूज देणार असेल, बनावट बातम्या देणार असेल, कुणाची सुपारी घेऊन काम करणार असेल तर मी बोगस. मी छोट्या माध्यमात काम करतो म्हणून मी बोगस असत नाही. त्यामुळे तुम्ही बिलकुल घाबरू नका की आपण काय बोगस दिवस आहोत. तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणू द्या, पण बोगस हा आशयाशी संबंधित विषय आहे. तुम्ही काय देता त्याच्याशी संबंधित विषय आहे. तुम्ही जर ट्रूथ देणार असाल, तुम्ही जर खरं देणार असेल तर तुम्ही कदापि बोगस असू शकत नाही. माध्यमाचा जीव छोटा की मोठा हा आपल्याशी संबंधित विषय नाही. आपलं म्हणणं योग्य आहे की अयोग्य आहे हा विषय आपल्याशी संबंधित आहे. आणि योग्य म्हणणं मांडण्याची हिंमत, धाडस, धैर्य दाखवण्याची गरज आत्ता निर्माण झालेली आहे. मी कालच माझ्या विद्यार्थ्यांना असं सांगत होतो की देशामधली राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक परिस्थिती आता अशी बनलेली आहे की पत्रकारितेला फार पोषक आहे. जेव्हा जेव्हा देशामध्ये अशी परिस्थिती निर्माण होते तेव्हा पत्रकारितेची जबाबदारी वाढते. आपल्याला ही संधी आहे पत्रकार म्हणून की जेव्हा जेव्हा एखादी परिस्थिती बिघडत जाते तेव्हा तेव्हा ती का बिघडली त्याचं विश्लेषण करणं, त्याच्याविषयीचे रिपोर्ट तयार करणं आणि सत्य लोकांना सांगत राहणं.
असणारे आमचे मित्र शिवाजी शिंगे सर, सन्माननीय ममाने सर आणि उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनींनो, खरं तर ही आपली आजची पहिली बैठक आहे. कोणतीही फार मोठी पूर्वतयारी नसताना पत्रकारांशी दोन ओळख व्हायला पाहिजे, विचारांची देवाणघेवाण व्हायला पाहिजे आणि भविष्यात आपल्याला एकत्र काम करायचं असेल तर आपली एकमेकाची चांगली गट्टी जमली पाहिजे, यासाठी एक मेळावा घेणं गरजेचं होतं. त्यानुसार पत्रकार बांधवांनी सूचना केल्याप्रमाणे आम्ही आज हा कार्यक्रम घेतलेला आहे. मुळात हा कार्यक्रम अतिशय गडबडीत घेतला असल्यामुळे काही त्रुटी राहिल्या असतील तर त्या तुम्ही सांभाळून घ्याल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. तर यासाठी हे संघटन असतं. सांगितलं शिवाजी जाधव सरांनी की कमर्शियल पत्रकारिता किंवा पत्रकार होणं सुद्धा तितकंच आपण महत्त्वाचं मानलं पाहिजे. जशा पद्धतीनं संस्था ह्या कमर्शियल आहेत तसं पत्रकार कमर्शियल होत नाही असं शिवाजी जाधव सरांनी मगाशी मत व्यक्त केलं आणि मला ते खरंच मनापासून पटलेलं आहे. कारण मी माझ्याबरोबर ज्येष्ठ म्हणून काम करणाऱ्या बऱ्याच पत्रकारांच्याकडून पत्रकारांच्या सत्य परिस्थितीबद्दल मी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला, दिलं गेलं याचा सुद्धा मी अभ्यास केला. मग याच्यापेक्षा वेगळं आपण काय करू शकतो? याच्यासाठी आपल्याला एकमेकाशी संवाद साधला पाहिजे, एकमेकांशी बोललं पाहिजे, अडीअडचणी जाणून घेतल्या पाहिजे. यासाठी आम्ही हा स्नेह मेळावा ठेवला. परंतु ट्रॅडिशनल वेनं संघटन करताना आपण फक्त बघतो की सरकारकडेच उठायचं आणि आंदोलन करायचं, सरकारकडेच उठायचं आणि आंदोलन करायचं. पण आतापर्यंत सरकारनं दिलंय काय पत्रकारांना, याची माहिती मी घेतली तर फारच कमी काहीतरी दिलेलं आहे. मग ते पेन्शन स्वरूपात असो, किती लोकांना पेन्शन आहे?
जिल्ह्यात एकच आहे फक्त.
जिल्ह्यात एकाच व्यक्तीला पेन्शन आहे, शेकडो पत्रकार आहेत. मग काय कशासाठी मागणी करायची आणि आपला वेळ आणि शक्ती वाया तर घालवायची कशासाठी? कोटा तत्वावरती फ्लॅटचा प्रोजेक्ट आमचा पुण्यामध्ये सुरू झालेला आहे सर. आणि त्या फ्लॅटमध्ये आपल्या स्कीममध्ये पंचावन्न फ्लॅटचं बुकिंग झालेलं आहे. किती लोकांना माहित आहे? आणि मी स्वतः जाऊन सॅम्पल फ्लॅट बघितलेला सर, अतिशय सुंदर, अतिशय अप टू the mark. म्हणजे जवळपास पंचेचाळीस शेहेचाळीस लाख रुपये किंमत असलेला फ्लॅट असेल वीस एकवीस लाखामध्ये आपण द्यायला लागलो, एकावन्न हजार रुपये आपण द्यायला लागलो. तर याचं भव्य दिव्य सादरीकरण आम्ही भविष्यात करणार आहोत. आज हा स्नेह मेळावा त्या अनुषंगाने घेतलाय की अशा पद्धतीने जर आपण काम करतो म्हणजे याचा अर्थ आपण करू शकतो, आपल्याकडे पोटेन्शियल आहे, त्या पोटेन्शियलकडे आपण बघण्याची गरज आहे. जर आपण करू शकतो तर इतर का करू शकत नाही? तर इच्छाशक्ती त्यासाठी प्रबळ असावी लागते. तुमची इच्छाशक्ती प्रबळ असेल आणि सहकाऱ्यांची साथ असेल तर सर्व काही शक्य आहे. तर पुणे मुंबईची जी स्कीम आहे ती लॉन्च आम्ही कोल्हापुरात करत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये कोल्हापुरात सुद्धा आम्ही हा प्रोजेक्ट सर राबवणारच. मी तुम्हाला या ठिकाणी नमूद करतो की येणाऱ्या काळामध्ये ही करेल. पण आज आपण बघतो की पत्रकारांचा एकच प्रश्न नाही आहे, अन्न वस्त्र निवारा ज्या मूलभूत गरजा आहेत. पण पत्रकार म्हणून आज माझ्याकडे युवा पत्रकार बरेच बसलेले आहेत. आज प्रत्येकाला पळायची उमेद आहे, प्रत्येकाकडे नाव आहे, प्रत्येकाकडे पोटेन्शियल आहे, पण त्यांनी हा विचार केला पाहिजे की माझ्याकडे भविष्य काय आहे. मी यामध्ये थोडंसं पत्रकार म्हणून एक मी थर्ड पार्टी, मी पत्रकार नाही असं समजून मी पत्रकाराचं तुम्हाला सर एक विश्लेषण सांगतो. एखाद्या व्यवसायामध्ये एखाद्या काही कामं करायला चालू केली, सर्व्हिस इंडस्ट्री आहे, कोलॅबरेशन करून आज माझा पत्रकार एखाद्या राजकारणी माणसाकडे गेला की त्याच्याकडे जाहिरात मागतो, तो जाहिरात एकदा देतो, दोनदा देतो, किती वेळा जाहिरात देणार? पण त्या माणसाकडे जर आपण काम मागितलं तर आमची ही पत्रकार कुटुंब कल्याण संस्था आहे, त्या संस्थेला एखादं काम द्या, बोलवा तुमच्या संस्थेच्या लोकांना, हे तुम्हाला मी पंचवीस लाखाचं काम देतो. सर अशी जर आपण संकल्पना आणली तर ह्या संस्थेच्या माध्यमातून चांगला निधी उभा करून त्या निधीतून होणारा नफा फायदा जो काय उत्पन्नाचा भाग असेल तो आपण जर पत्रकारांच्या कुटुंबावर खर्च केला तर तो चांगला उपक्रम होईल. आणि मला माहित आहे इथं बसलेला प्रत्येक पत्रकार त्यांच्या तालुक्यातून त्यांच्या भागातून काही ना काही काम संस्थेला मिळवून देऊ शकेल. जर त्यात एक तुम्हाला साधं उदाहरण सांगतो, ऑपरेशन माझ्या व्हीनस कॉर्नरच्या ऑफिसमधून चालवतो. तर येणाऱ्या काळात आपण पत्रकार बांधवांसाठी आरोग्याच्या योजना असू देत, आज हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घ्यायला गेलं बहुतांश आजारांचा तर फ्री व्हायला लागलेलं आहे, पण बेसिक तपासण्या फ्री नाही आहेत. सिटी स्कॅन करायला गेलं तर पाच हजार रुपये घेतात. अशा प्रकारचे खर्च त्याच्यावरती सुद्धा आम्ही तीस ते चाळीस टक्के सवलत मिळवत आहे आता सध्या सर. तर एकात्मिक स्वरूपाचा जर प्रकल्प राबवायचा असेल तर संघटन मजबूत होणं गरजेचं आहे. आज आम्ही काल बघितलं की संघटनेच्या ह्याच्यामधून बरेच लोक येणार होते, पण जी लोक आज आले नियमाप्रमाणे त्यांना वाटते की बाबा इथं काहीतरी घडेल, त्यांचा मी खरोखर मनापासून आभार मानतो की तुम्ही इथं उपस्थिती लावली.